सगळ्यांना शुभ सकाळ. छान झोप झाली आहे आणि चहा घेतलाय फक्त आणि खाली उतरलोय. सासरेबुवांची बाईक ठाण्याला घेऊन आलेलो, कारण तिचं काम होतं स्टार्टर वगैरेचं, ते होत नव्हतं. 1500 रुपये बसवाल्याला दिले आणि फायनली गाडी 3 दिवसापूर्वी आणली. सुक्या मच्छीवालो येलो. मच्छीकडे बघून असं कळतं की मच्छीत काहीच रसकस नाही. भाजीवाले गेल्यात. येऊन आम्हाला 11-12 दिवस झाले, पण खूप जास्त बोर झाले. श्वेता पण स्वतः कंटाळली आहे. मला म्हणते जाऊया का गावी, पण आता तिला प्रवास करवणं चुकीचं आहे. सो तिला मला पण सोडवत नाही, मला म्हणते तुम्ही पण जाऊ नका. काय करायचं काय कळत नाही. बरं, आपल्या मित्राकडे बाईक दिली आहे, सगळ्यात आधी ती घेऊया, मग गप्पा मारूया. तर मंडळी, हा माझा मित्र आहे भाई. भाई, तुझं आडनाव काय दा? परब. गाव आहे जो वराडसो परब, वराडी चिवडा. पाच पकडीतनं कधी आलं तर इथे गुरुकुल सोसायटी आहे आणि त्याच्या जस्ट समोर त्याचा गॅरेज आहे. कधी तुम्हाला बाईकचं काम करायचं असेल तर नक्की सांगा. आणि ही माझी गाडी आहे जी फायनली झाली आहे. ओके भाई, thank you. तुम्ही बाईचे पप्पा ना? सकाळपासून छातीत जाम दुखतंय, काय विषय काय कळत नाही. मे बी हात छातीखाली आलेला म्हणून दुखतंय का काय. काय माझे जवळ येले असे येऊन चालणार नाही बाबा. स्वामी अजून थोडी वर्ष देवा सांभाळा. आहे. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. जी बाईक आपण मगाशी बघितलेली ती बाईक घेऊन आलोय आणि लय दुखतंय, असं पुरा शोल्डर बिल्डर पासून दुखतंय. पण ती वाली कळ नाही जी अटॅकला यायला हवी तशी कळ नाही, पण मसल पेन सारखं काय ते होतंय. मे बी मी झोपेत छातीखाली हात घेतला काय घेतला कळत नाही, पण झोपेत असल्यापासून दुखतंय ते अजून दुखतंच आहे. बघू अजून थोडा वाट बघेन, नाहीतर मग एकदा डॉक्टरांना सजेस्ट करून येईन. पण त्याआधी काही होण्याआधी माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे. माझ्या आईच्या आजची वजरी खायची. आई बाप्पा आज चाललेत गावी. सो श्वेताची आज सोनोग्राफी पण आहे, अजून 1-2 इंजेक्शन्स पण आहेत. सो मला इतक्यात तरी काय हलता येणार नाही. आता बघू दत्त जयंतीपर्यंत तरी पोचते काय गावात. पण त्याआधी तिच्या पण घरचे 1-2 कार्यक्रम आहेत, ते अटेंड करावे लागतील, कारण त्यांची माणसं पण आमच्या कार्यक्रमांक होती. सो आता आईच्या आजची मी काय रेसिपी वगैरे दाखवेन की नाही माहीत नाही, पण एक छान रील करणार आहे हे नक्की झालं. आणि कॅप्शनवरून समजलंच असेल की व्हिडिओ नक्की कसला आहे. सो आता आधी बघूया आपल्याला वजरी वगैरे मिळते, कशी मिळते, काय मिळते, आणि त्यानंतर मग आपण जो मेन मुद्दा आहे आजच्या व्हिडिओचा तिथे जाऊ, जे म्हणजे श्वेताला डोहाळे जेवणासाठी काय काय गिफ्ट्स आलेत. आणि सगळ्यांची नावं नाही माहिती गिफ्टवर काय होती, पण सगळ्यांचे खूप खूप आभार. आता तुम्ही ज्यांनी ज्यांनी दिलात त्यांचं त्यांचं काही दिसलं तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की डार्लिंग हे आम्ही दिलेलं. इच्छा तुमची आहे, असं काही नेसेसरी नाही. फक्त एक गंमत जम्मत म्हणून आपण हा गिफ्टवाला व्लॉग बनवतोय, that's it. बाकी त्यामागे शास्त्रीय कारण असं काहीच नाही आणि कोणी लावण्याचा प्रयत्नही करू नका.
चला या बरं झालं, आधी कापून दिल्या. घराकडे नेऊन आणि कापूच जराच होतोय. किती मिनिटं शिजवायला लागते ही वजरी?
10-15 मिनिटं शिजू दे.
10-15 मिनिटं शिजते ना.
हम्म.
कोणी साफ केली?
तू तू
कोणी कापली? कोणाला खायची?
सापाला सगळ्यांना खायची आहे.
नाही नाही, मला आधी आधी हट्ट माझा होता.
तुला खायची आहे?
तो तिकडे मच्छीवाला बसलाय रायगड गल्लीतला.
बर.
कोणी संपवली तर फक्त तुम्हीच संपवू शकता, एवढी नाही संपणार.
मुंबई कोणाची मच्छी खातात
मुंबईला आम्ही मांदेलीच खातो जास्त करून.
नाही गे.
का का दादा आमचा बकऱ्याचा खात नाही ना. तर सगळी सामग्री रेडी आहे. इथे ही वजरी शिजून घेतलेली आहे, कढीपत्ता आणि लसूण फोडणीसाठी घेतली आहे. आई जाऊन ओट्यावर बसली आहे. आणि आम्ही ॲक्च्युली वजरीचं शूट आजच्या यूट्यूब ब्लॉगसाठी नाही, रीलसाठी करतोय. आईला ॲक्च्युली कळत नाही हा काय करतोय 2-2 सेकंडचं, पण जेव्हा होईल तेव्हा मजा येईल. तर सगळ्यांनी इन्स्टावर जाऊन ती रील नक्की बघा आणि लाईक करा. आता काय टाकणार आहोत? लसूण आणि कसं रील करतोय. सो कांदा, कढीपत्ता, मिरची, लसूण सगळी तेलात घालते आणि छान परतून घ्यायचे. आणि कांदा एकदम लालसर बारीक व्हायचा आहे. कच्चा ठेवतात का कांदा थोडा?
नाही, लालसर भाजायचं नाही, त्यात नाही कचरा ठेवायचा, भाजून घ्यायचं.
कच्चा नाही ठेवायचा ना थोडा? यात नाही कच्चा ठेवायचा. आणि मी आईला ते वजरीच्या पाण्याचं जे सूप निघाले त्याच्यात मसाला घालून ना तिला फोडणी मारून तरी घालून सूप करून देतो, कटकट नाही. तर आता पुढची प्रोसेस काय आहे ते रीलमध्ये बघूया. दाखवायला जमलं तर इथे पण दाखवतो, असं काय नाही. तर मंडळी वजरी रेडी झाली आणि सगळ्यांना खूप आवडली आहे. दादासाठी मी मच्छी केली, दादाने सांगितलं नाही कशी झाली.
मस्त झाली, एक नंबर, फुल पॉवर.
है ना? Full power. परी तू काय खाणार आहे? काय खा? हाय हाय. <laughs> चला खाऊ घेऊ मंडळी. ओके, तर मंडळी छान पोटभर जेवण झालंय, थोडासा आराम केलाय आणि इथे आल्यापासून फक्त आरामच चालू आहे. काही कॉन्टेंट सुचत नाहीत. तुमच्या डोक्यात काही असतील तर मला कमेंटद्वारे सांगा जरा काय करू शकतो. पर्याय नाही इथे राहण्याशिवाय, कारण अजून 1-2 टेस्ट बाकी आहेत, त्याशिवाय मला इकडनं हलता येणार नाही. आणि श्वेताकडे तसं बघायला गेलं तर कोण नाही. तिचा एक चुलत भाऊ आहे, त्याचं पण लग्न आहे आता ह्या 1-2 आठवड्यात. सो तो त्याच्या कामात बिझी आहे. ताई असते ती पण ती तिच्या प्रपंचात बिझी आहे. आणि आईला तितकं असं बाहेरच्या गोष्टींमधलं पटकन लक्षात नाही येत, कारण त्या कधी बिचाऱ्या तिच्या वडिलांशिवाय बाहेर पडल्यात नव्हत्या. सो श्वेतासोबत थांबणं गरजेचं आहे. आमचा दादा येते पण तो पण त्याच्या प्रपंचात आहे, त्यामुळे मी कोणाला अडकून नाही ठेवू शकत. सो तुम्हाला काही असं वाटलं की अनिकेत हे करू शकतात मुंबईत आहे, तर तुम्ही मला कमेंटद्वारे प्लीज सुचवा, ही कळकळीची विनंती. बाकी आता जाऊया श्वेताला काय काय गिफ्ट आलेत ते बघूया आणि त्यानंतर माका येऊन भेटा आणि पुढचं काय असं आता व्हिडिओच्या शेवटी सांगता. तर Dohale jevan कसं झालं श्वेता?
एकदम छान.
सासूबाई बरा होता Dohale jevan?
हो छान.
आवडलं तुम्हाला?
मग
नक्की? काय एवढं काय लाजता कळत नाही मला, कॅमेरा ऑन केला की.
नको असतात ना.
अशा तर किती बडबड करता मला, नुसत्या भांडत असता.
मग व्हिडिओ लागलं पाहिजे ना.
आता भांडा ना.
नको.
ओके, तर हा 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 डोहाळे जेवणाच्या दिवशी श्वेताला खूप साऱ्या साड्या आल्या आणि काही गिफ्ट्स पण आलेत.
लोक बघतात ना मला. बाई
सो आम्हाला सगळ्याच कोणी कोणी घेतल्यात माहीत नाहीत, पण आल्यात, बऱ्याचशा साड्या आल्यात.
ही देवयानी ताईने घेतलेली. ती देवयानी ताईने, ही ताईने,
हो,
ही माझी मैत्रीण पियू आहे तिने. ज्यांच्या ज्यांच्या लक्षात आहेत मी त्यांच्या त्यांच्या बघते.
अच्छा. ओवी, शॉप कुठे टाकायचंय?
राहू दे, माझा बस्ता बांधायला होईल.
छान रे, असं आहे.
हे नाग्याने गिफ्ट दिलंय.
ओके.
कसलं आहे? काय करू, जाऊ दे ना.
हे आपल्या मनाली आणि आर्याकडून गिफ्ट आहे.
अच्छा,
चांगलं.
ही साडी समिधाने दिली आहे.
ओके.
ही पण मी कोणाला तरी देताना बघितलेली, पण मला आता आठवत नाही आहे.
चैनवाली.
छान आहे ना ही पण?
हा.
ही अशूने दिली.
ओके, पुण्यातनं आली आहे.
हा.
पुणेरी.
आणि
काय करायचं आता हा प्रश्न पडलाय, जरा सजेस्ट करा.
हॅलो.
या इतक्या साड्यांचं काय करू शकतो आम्ही?
हा ड्रेस आहे, स्वाती काकीने दिलाय.
ओके.
अरे जाऊ दे ना.
ड्रेस आहे, लेंगा आणि हे कुर्ता आहे.
छान आहे ना?
आणि ही अश्विनी ताईने ओटी दिलेली. ह्याच्यात
हा पाठवा.
अश्विनी ताईने दिलेला.
हा
छान आहे ना?
नाईस.
ही साडी कोणी दिली? अश्विनी ताई.
अश्विनी ताई.
कोण असतील ताई?
मैं नहीं दूंगी.
<laughs> काय आहे?
सगळ्या छान छान साड्या आहेत.
हे घेऊन काय उपयोग नाही झाला आमचा.
अरे हे शोधत होतो, ती गुंडा रडत होती.
कोणीच नाही द्यायचं काय?
वृंदाने आमच्या
हे नाही बेबी आपण आणलेला,
समिधाला
हे त्या
हे त्या
दिली
दादाने, अरे हो, पण तिने दोन्हीकडचे घेऊन ठेवलेले, तिला कोणाला द्यायचेच नव्हते.
दादा परी डेकोरेटर वाल्या दादाने आणलेलं. हो.
कोणी?
हा, ही कोणी दिली बरं?
कोणाला द्यायचे नव्हते? साडी छान आहे. कॉन्फिडन्स
ही पण आपल्याच कडचे कोणीतरी दिले.
हा,
हा,
सगळ्या साड्या छान आहेत.
ही काकीने दिली मला वाटतं आपल्या,
हे?
हा शुभमच्या आईने.
ओके.
आणि हे समिधाने पण आणलेलं तर शर्ट पीस वगैरे, आणि मामीने आणलेलं, गोळे मामीने.
नाही. तांदूळ झाडा झाला.
काय होतंय की नाही?
वाव, ही पण बघा सुंदर आहे,
ए
वाव, भारीच कलर, कलर मस्त आहे.
कलर सुंदर आहे ना.
हा ठेव.
छाया मावशी म्हणत होती मामीने घेतलेली खूप सुंदर आहे, पण मला माहिती नाही मामीने कोणती घेतली.
गोळे.
आपली लक्ष्मी मामीने.
हा, पिवळ्यात साधारण कलर आहे, मी बघितली. छान आहे कलर एकदम.
हा कुर्ता श्रद्धाने घेतलाय.
अच्छा,
काय कॉटन आहे.
हा
श्रद्धा तुझी ती ब्लड टेस्ट करायला घरी येते ती मैत्रीण.
हा.
हा, हे बघा आजच केलंय मी दोन दोन ठिकाणी.
सो कोणाला ब्लड टेस्ट वगैरे कधी करायचं झालं
ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट, सगळ्या टाईपच्या टेस्ट त्यांच्याकडे होतात.
आणि त्या घरी येऊन करतात,
आणि मेन म्हणजे घरी येऊन करतात, तुम्हाला रिपोर्ट्स व्हॉट्सअपसुद्धा करतात आणि तुम्हाला हार्ड कॉपीसुद्धा हवी असेल ती सुद्धा तुम्हाला ते घरी येऊन देऊ शकतात. आणि एकदम रिझनेबल रेट्समध्ये, अजिबात कुठले हाय रेट्स नाही लावत ते.
आणि आपलं नाव सांगितलं तर 10% डिस्काउंट सुद्धा देणार.
डिस्काउंट हां टक्के आपल्याला माहिती नाही, पण डिस्काउंट नक्की मिळेल.
हां
आणि मेन म्हणजे ब्लड घेताना कुठल्याही प्रकारचा त्रास हा होत नाही.
ओके, तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर देऊया श्रद्धाचा.
नंबर Nilesh चा मी नंबर देते.
ओके, Nilesh तिचा मिस्टर.
हां, श्रद्धाच आहे माझ्या मैत्रिणीचे मिस्टर. तर कोणालाही काहीही कुठल्याही प्रकारच्या ब्लड टेस्ट असतील, युरिन टेस्ट असतील, ते घरी येऊन सगळे सॅम्पल्स कलेक्ट करतात आणि तुम्हाला रिपोर्टसुद्धा अगदी वेळेत ऑनलाईन तुम्हाला ज्या पद्धतीने हवे आहेत त्या पद्धतीने ते डिलिव्हर करतात.
झाला ना बस्ता झाला.
हे कोणाचा पिसा?
कुठून मिळाले ग पैसे? मिळाले
<laughs> ते माझे.
या तांदळात
घ्या ना,
Thank you.
झाला तुमचा माझा बस्ता.
हा झाला.
मैं नहीं दूंगी.
<laughs> खोल बरं, खोल नाग्याचं गिफ्ट खोल.
हे मनाने दिलेलं वाटतं, आर्या आणि मनाने दिलेलं आहे.
अच्छा, कुर्ता असेल.
कोण आर्या म्हणा
नागेश भाऊजींच्या काकीच्या म्हणजे काकींकडून.
आर्या, मना आणि काकी.
ना. नागेश भाऊच्या पण बहिणी,
बोललो ना कुर्ता असेल,
हा
नागेश भाऊच्या पण बहिणी.
कुर्ता असेल बोललेलो ना.
कुर्ता आहे.
जजमेंट. ए
भारी रे
काय?
कुर्ता.
कुर्ता आहे,
अरे वा.
हे नाग्या भाऊजींकडून.
कुर्ता आहे.
बोलो ना कुर्ता आहे.
छान आहे.
काय कुठचाच आहे?
कुर्ता आहे हा.
नागे आज अक्कलकोटला गेलाय.
हो, पाहिलं मी. आणि हे माझी ऑफिसमधली कलिग आहे, माझी बेस्ट फ्रेंड जरीन, तिने दिलं.
जरी
काय असतं जजमेंट लाव.
साडी असणार.
नाही, ती बोली मेरे को पता नहीं था क्या लेके आना है, तो मैं कुछ तो लेके आई हूँ, देख ले अभी क्या है.
अरे तिने
ओके.
हे पुढचा सेट आला.
हो, अगले अगले वाला सेटअप पहिले ही दे दिया.
आई आणि कुठे?
ती बघ,
माझा जजमेंटच होता हे, ह्याच्यामध्ये तेच असणार.
ओ भाई साहब,
हे काही महिन्यांनी यूज करता येईल आपल्याला.
म्हणजे
बिचारी. ऍक्च्युली तिला माहित नाही की अशा सणावांना काय देतात.
हा.
सो तिने तिच्या हिशोबाने काहीतरी द्यायचं म्हणून इतकं छान हॅम्पर दिलेलं आहे हिमालयाचं.
हिमालयाचा बघू.
Thank you.
थांब एक minute.
छान आहे, फक्त आपल्याला काही दिवसांनी यूज करता येईल ते.
Okay, thank you so much Zareen. एक पण साडी असं नाही म्हणणार की अरे ही ओके ओके, सगळे छान आहे.
ही बहुतेक मला डाऊट आहे, आमच्या आयशिक दिली वाटते,
सगळ्या खूप छान.
ही
कोणती?
कारण आमच्याकडे असा एक डबा होता.
असू शकतं मग.
नाही, ती मी माझ्या काकीच्या हातात बघितलेली अशी.
कारण की असला एक डबा आमच्या आयशिक आलेला, मला
हे फ्रीज मध्ये ठेवलं.
चॉकलेट गायब, चॉकलेट गायब.
आईने फिरवली की काय.
संपल्या का? कारण का असं
पाठीमागे पिशवी आहे ती.
संपले त्याच्यातच होते.
ओके, तर जितके जणांनी हे छान छान गिफ्ट दिलेत त्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्यांनी कार्यक्रम अटेंड केला त्याबद्दल पण आभार.
ह्या काय
काय
ओटीचा बटवा
बटोडा कसला आहे?
बटवा आहे ओटीचा.
अच्छा, मी म्हणलं चॉकलेट बिकलेट दिले की काय कोणी.
हे कोणी दिलंय?
हे माझी 4 नंबर मावशी आहे ना, चैतू मावशी, जी गाते
हां,
डोंबिवली आली.
डोंबिवलीवाली, हा
डंबावलीवाली.
डंबवली.
डंबवली.
पिल्लूच्या डंबवलीवाली, तिने दिलाय.
हां, ते माझ्यासाठी आहे.
बाळकृष्ण असणार त्यात, दुसरं काय नाही, कारण तिने पप्प्याला पण दिलं होतं ना.
आयला आधीच जजमेंट. काय अरे चल, पनवेलची ट्रेन आहे.
काय तांदूळ नाही ना ह्यात, मुंग्या होतात.
भारी ग,
काय
बाळकृष्णा तुम्ही सांगितलं ना.
हम्म. आहे ना?
जवळ घेऊन दाखवा.
हो दिसतंय की.
मस्त आहे ना?
छान आहे.
असा ये हाता
हेवी बघ किती आहे.
तुम्हाला काय हवंय, राधा हवी की बाळकृष्ण हवंय?
तळा का काही चालेल आपल्याला.
कॅमेरा बंद करू मग सांगाल. <laughs>
असा एक थंबनेलसाठी फोटो घ्या पाहिजे तर.
ओके, तर मंडळी thank you so much, तुम्ही हा व्लॉग बघितलात. हा व्हिडिओ बनवणं ही श्वेताची इच्छा होती, तिला असं तुम्हाला दाखवायचं होतं की मला काय काय गिफ्ट आले, तुम्हाला सगळ्यांना शेअर करायचे होते. सो thank you Shweta, कमीत कमी तुझ्यामुळे आपला एक आणखी व्हिडिओ पुढे सरकला. आणि बरेच जण मेसेज करत असतात, यार भावा व्हिडिओ टाक, मित्रा व्हिडिओ टाक. सो पुन्हा एकदा तेच कॉन्टेंट सुचवा, प्लीज हेल्प मी. बाकी लवकरच गावात जातलं आहे, आई बाप्पा आज चालले, त्यांना सोडायला जाईनच. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भरभरून सगळ्यांनी आशीर्वाद दिलात, भरभरून सगळे सांगतात तुका ह्या होतला तुका ता होतला, त्यांचे पण आभार. बघूया आता काय होतला देवाच्या मनात, आपल्या हातात काय आहे. आणि जे जे कार्यक्रमाला हजर होते, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्या ज्या जणांनी आशीर्वाद दिले त्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम असू द्या. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.